नमस्कार, आपल्या किचनमध्ये आज बनवलेली आहे चंपाकळी. पाहू शकता, गौरी पुढे आपण फराळाचं बनवत असतो, त्यामध्ये हा एक प्रकार बनवला तर खूप छान शोभा येते. पाहू शकता, खूपच मस्त बनतो आणि बिना पाकातलं बनवलेला आहे आपण, ना चाचणीचं टेन्शन ना काही, आणि एकदम झटपट बनते. आपल्याला गौरी गणपतीमध्ये खूप कामं असतात, त्यामध्ये पटकन बनणारा प्रकार आहे हा. एकदम क्रिस्पी पाहू शकता, मस्त बनलाय, वा खूपच छान. वेळ न घालवता चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. पाव किलो मैदा घेतलाय आणि 100 ग्रॅम साखर आहे आणि 60 ग्रॅम तूप आहे आणि 3 चमचे बारीक रवा घ्यायचा आहे. आता तूप आणि साखर अगोदर मिक्स करून घ्यायची. तूप फक्त वितळून घेतले, गरम नाही आहे तूप, आणि साखर आणि तूप मिक्स करून घ्यायचे. खूप छान बनतात हे चंपाकळी, नक्की बनवून पहा. मिक्स करून घेतली साखर, त्यामध्ये आता आपल्याला मैदा घालायचा आहे. वजनी मेजरमेंट सांगितलं आता कपानी, तर 2 कप मैदा होतो. अर्धा कप साखर म्हणजे 100 ग्रॅम आणि पाव कप तूप 60 ग्रॅम, थोडंसं जास्त घालायचं. माझ्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील पाहण्यासाठी तर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आता आपल्याला मोजून मैदा टाकायचा आहे. तर हा 2 कप मैदा आहे. पद्धतीने 2 कप मैदा, त्यामध्ये आता रवा घातलाय. रव्यामुळे छान क्रिस्पी बनतात. 3 चमचे बारीक रवा घातलाय. थोडंसं चवीपुरतं मीठ, गोडाच्या पदार्थाला मीठ हवंच, वेलची पूड आणि चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, पण त्यामुळे छान क्रिस्पी बनतात त्या म्हणून थोडासा घातलाय. आता मिक्स करून घ्यायचे.
आणि मी गरम पाणी केले. सध्या थोडंसं थंड वातावरण असल्यामुळे तूप लगेच आळलं जातं, म्हणजे मग ते व्यवस्थित साखर, मैदा आणि बाकीचं व्यवस्थित मिश्रण मिक्स होत नाही. त्यामुळे गरम पाणी घातलं की तूप वितळल्यानंतर मस्त मग चांगलं मिक्स होतं. त्यामुळे मी गरम पाणी वापरत असते. बाकी दुसरा काही फरक नाही पडत रेसिपीला, फक्त त्याच्यामुळे वापरते. तुम्ही गार वापरलं तरी चालेल, पण ते तूप आणि साखरेच्या वेगळ्या गाठी बनतात, त्यामुळे हे झटपट होण्यासाठी छान ऑप्शन आहे गरम पाणी वापरायचे. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित मळून. गरम पाण्यामुळे थोडंसं साखर वितळली गेली आणि तूप पण वितळले, तर थोडंसं पातळ वाटतंय. पातळ नाहीये, ते थंड झाल्यानंतर एकदम व्यवस्थित होतंय. थोडंसं एक चमचाभर मैदा घालून मी प्लेन करून घेणार आहे. आणि हे पीठ आपल्याला 10 मिनिटासाठी भिजत ठेवायचे. त्यामध्ये बारीक रवा आहे, त्यामुळे थोडंसं मुरण्यासाठी ठेवायचे. 10 मिनिटं झालेत, आता छान भिजलेले, त्याला मऊ करून घ्यायचे. एकदम परफेक्ट झाले, पाहू शकता थंड झाल्यानंतर. मी दोन भागामध्ये डिवाइड करणार आहे, एक पांढरे बनवणार आहे आणि एक पिवळ्या कलरचे बनवणार आहे. गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत आपल्याला हव्या तशा आकारात. आपल्याला छोटा आकार द्यायचा असेल तर छोट्या बनवायच्या आणि किंवा मोठ्या बनवायच्या असतील तर मोठे. अगोदर मी जे पांढरे त्याच्यात बनवले.
आता फूड कलर आपला खाण्याचा येलो पिवळा कलर वापरलाय. तुम्हाला हवा असेल तर दुसरा कुठलाही कलर वापरू शकता, रेड, ऑरेंज, ग्रीन, पण चंपाकळीचा कलर पिवळा असतो त्यामुळे मी पिवळाच कलर यूज केलाय. थोडासा कमी वाटतोय, अजून थोडासा कलर वापरायचा आहे. मस्त पिवळ्या खूप छान दिसतात. थोडासा पिठाचा हात घेऊन आपल्याला आता गोळ्या बनवायच्यात. अशा पद्धतीने उंडे बनवून घ्यायचे आपल्याला हव्या तशा आकारात, छोट्या मोठ्या मी पहिले जसे बनवले त्याच आकारात हे पण उंडे बनवून घेतले. आता चंपाकळी बनवायला घ्यायची, लाटून घ्यायचे, पातळ जेवढं जमेल तेवढं लाटायचे. अशा पद्धतीने लाटून घ्यायचे आणि दोन्ही साईडनी सोडून आपल्याला त्याला पातळ त्याच्या पाकळ्या कापून घ्यायच्या. दोन्ही साईडनी थोडी थोडी जागा सोडायची आणि कट करून घ्यायचे. अशा प्रकारे कट करायचे. बारीक कापल्या तर छान बारीक बारीक पातळ दाट पाकळ्या पडतात. आणि आता आपल्याला कळीचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कडेने एकदम चिटकून घ्यायचं आहे आणि असं गुंडाळीत गुंडाळीत घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने गुंडाळायचे आणि आपल्याला ह्या पाकळ्या आता अर्ध्या अर्ध्या करायच्या दोन्ही साईडला आणि वरच्या भागाला मधून आकार द्यायचा आहे, पाठीमागे घ्यायचा आहे. वा, मग पाहू शकता आता कसा चंपाकळीचा मस्त आकार बनलाय. तयार झाली आपली चंपाकळी. वा, खूपच छान. तळल्यानंतर या सर्व पाकळ्या अशा सुट्ट्या सुट्ट्या होतात. वा, आता दुसरी पांढरी कलरची बनवून दाखवते एक. ह्याच्या पण तशाच पाकळ्या कट करून घ्यायच्या अशा पद्धतीने. झालेले आहेत कट करून. आता ह्याच्या कडा व्यवस्थित अशा गुंडाळून घ्यायचे आणि कडा छान चिटकून घ्यायच्या एकदम अशा, नाहीतर मग तळताना ते सुट्टे होण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने ह्याला पण तसंच ते वरचा भाग पाठीमागे करून घ्यायचा, म्हणजे कळीचा आकार छान पडतो. वा, पाहू शकता एकदम मस्त आकार आलाय हा पण, खूप छान झालाय, पाहू शकता. वा, आता येलो कलरच्या बनवून झाले सर्व. आता ज्या पांढऱ्या राहिल्या ते बनवून घेते. तुम्ही हवे तर सर्व एकाच कलरच्या बनवू शकता. आता कळीचा आकार देऊन घ्यायचा आहे. मस्त. अर्ध्या अर्ध्या पाकळ्या करून वरचा भाग पाठीमागे दुमडून घ्यायचा आहे. मस्त.
खूप छान आकार आलाय, पाहू शकता. वा, आता तळून घ्यायच्यात. मी तेल साईडला तापायला ठेवलंय, छान तेल तापू द्यायचंय आणि मग आपल्याला त्यामध्ये चंपाकळी सोडायच्या. सुरुवातीला लगेच नाही हलवायच्या, 2-3 सेकंदासाठी तसेच ठेवायच्या. आता पलटून घ्यायच्या. मस्त पाहू शकता किती कलर खुलून आलाय, खूप छान दिसतायत. एकदम लो फ्लेमवरती तळून घ्यायच्यात, म्हणजे छान आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात आणि एकदम कुरकुरीत क्रिस्पी बनतात. मस्त, खूपच छान बनले. मस्त. आता दुसरी बॅच टाकायची. तशाच पद्धतीने ह्या पण तळून घ्यायच्या. झालेले आहेत ह्या पण तळून, आता काढून घ्यायचे. मस्त. आता पांढरे पांढरे तळून घ्यायचे. सुरुवातीला नाही पलटायचे, थोडेसे 2-3 सेकंदानंतर त्यांना पलटी द्यायची. तोपर्यंत काही नाही करायचं, नाहीतर आकार बदलतो त्याचा. मस्त.
पलटून घ्यायचे. तळलेले आहेत आता. थोडासा गोल्डन कलर आलाय. थोडेसे जर कच्ची काढली पांढरी तर ती व्यवस्थित क्रिस्पी नाही बनत, त्यामुळे पांढरी नाही राहिलेली, त्याचा कलर थोडासा असा बदामी कलर आलेला आहे. तयार झाल्यात आपले चंपाकळी बनवून, पाहू शकता एकदम मस्त वा भन्नाट दिसतायत. आता प्लेटिंग करूया आपण. थोडेसे पिस्त्याचे काप घातलेत आणि गुलाबाच्या पाकळ्या थोड्याशा गार्निशिंगसाठी वापरल्यात. माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा जर तुम्हाला आवडला असेल तर. आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. वा मस्त, खूप छान दिसत आहेत, मस्त बनल्यात. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.